श्री तुळजाभवानी मंदिर अपहार प्रकरणी गुन्हे अन्वेषण विभाग जिल्हा पोलीस प्रमुख शंकर केंगार यांचा बावीस सप्टेंबर दोन हजार सतराचा अहवाल मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात सादर करण्यात आला. त्यानुसार उच्च न्यायालयाने मंदिरात आठ कोटी पाच लाखांचा अपहार केल्याप्रकरणी नऊ मे दोन हजार चोवीस रोजी संबंधित सोळा आरोपींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र या आदेशाचे अद्यापही पालन झालेले नसल्याने हिंदू जनजागृती समितीने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अवमान याचिका प्रविष्ट केली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार तात्काळ फौजदारी गुन्हे नोंद करण्याची मागणी हिंदू जनजागृती समितीने एका निवेदनाद्वारे धाराशिव पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्याकडे केली. हिंदू जनजागृती समितीचे विनोद रसाळ, श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे, अधिवक्ता शिरीष कुलकर्णी आणि पुजारी अमित कदम आदी उपस्थित होते. या अपहार प्रकरणी दोन स्वतंत्र चौकशी अहवाल न्यायालयासमोर ठेवण्यात आले. त्यापैकी पोलीस प्रमुख लता फड यांनी सादर केलेल्या अहवालात सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले होते. हा अहवाल फेटाळण्यात आला असून शंकर केंगार यांनी सादर केलेल्या अहवालानुसार उच्च न्यायालयाने सर्व सोळा आरोपींवर गुन्हे नोंदवण्याचे आदेश दिले. हा आदेश देऊन तीन महिने उलटले असून अद्याप संबंधितांवर फौजदारी गुन्ह्याची नोंद झालेली नाही. त्यामुळे अधिक वेळ न दवडता न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी अधीक्षक संजय जाधव म्हणाले, उच्च न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करण्याचा आदेश दिला, त्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांच्याकडून सूचना प्राप्त झाल्यानंतर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.